नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. दोन ऑक्टोबरकडे खरं तर आपल्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दोन ऑक्टोबरला एकतर गांधी जयंती आहे, पण त्याचबरोबर दसरा सुद्धा आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे दोन दसरे मेळावे संपन्न होणार आहेत आणि या दोन्ही दसरा मेळाव्यांकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. उद्धव ठाकरे दसरा मेळाव्यातनं आपल्या शिवसैनिकांना काय सांगतायत, ते राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या संदर्भात काही घोषणा करतायत का, ते भाजपवर काय टीका करतायत, यासाठी म्हणून लक्ष लागलेलं आहे. इकडे एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये काय टीका करतायत आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये महायुती म्हणून एकनाथ शिंदे निवडणूक लढवणार आहेत का स्वबळावर लढवणार आहेत, काय आपल्या कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करतायत, याकडे म्हणून सुद्धा आपलं लक्ष लागलेलं आहे. पण या सगळ्या बरोबर म्हणजे जशी याची चर्चा सुरू आहे तशी आणखीन एक चर्चा अत्यंत जोरदार सुरू आहे आणि सोशल मीडियावर तर या चर्चेने अक्षरशः पाऊस पडलेला आहे. ती चर्चा आहे ती म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला या दसरा मेळाव्या दसऱ्याच्या दिवशी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने आर एस एसनी विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. पथसंचलन हा तर आर एस एसचा एक सगळ्यात महत्त्वपूर्ण भाग आहे, पण नागपूरमध्ये अमरावतीमध्ये आर एस एसच्याकडून काही मोठे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये अमरावतीला पाच ऑक्टोबरला जो एक मोठा कार्यक्रम संपन्न होणार आहे, ज्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका ही आता समोर आलेली आहे आणि ही निमंत्रण पत्रिका बघितल्यानंतर चर्चांना उधाण आलंय. सोशल मीडियावर अक्षरशः लोक व्यक्त होत आहेत. असं काय आहे त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये, तर त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये जे नाव आहे प्रमुख पाहुणे म्हणून, ते नाव आहे डॉक्टर कमल गवई यांचं. आता डॉक्टर कमल गवई कोण? डॉक्टर कमल गवई म्हणजे रासू गवई, ज्या जे आंबेडकरवादी, कट्टर आंबेडकरवादी म्हणून ज्यांची ओळख आहे ते रासू गवई, जे महाराष्ट्राचे राज्यपाल सुद्धा होते. अशा रासू गवईंच्या या पत्नी आहेत डॉक्टर कमल गवई. त्याचप्रमाणे देशाचे जे सरन्यायाधीश आहेत bhushan gawai यांच्या त्या मातोश्री पण आहेत आणि एकूण आंबेडकरवादी चळवळीतनं हे सगळं गवई कुटुंब जात असताना डॉक्टर कमल गवई हे संघाच्या व्यासपीठावर जाणार आहेत आणि त्यांचं नाव निमंत्रण पत्रिकेमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आहे, त्यामुळे या चर्चांना उधाण आलेलं आहे. आता चर्चा याही सुरू झालेल्या आहेत की संघ बदलतोय का, का संघ आंबेडकरवादी विचारांना आपल्या जवळ करू पाहतोय आणि या माध्यमातनं दलित मतपेढीवर संघाचा काही डोळा आहे का, अशा देखील चर्चा या माध्यमातून सुरू झाल्या आहेत. हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. अर्थात आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब सुद्धा करा. तर मी जे सांगितलं की संघाचा जो पाच ऑक्टोबरला कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रम पत्रिकेवर प्रमुख पाहुण्या म्हणून डॉक्टर कमलताई गवई यांचं नाव आहे. आता कमलताई गवई कोण आहेत, तर मी जसं सांगितलं रासू गवई आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जे आंबेडकरवादी विचारांचे, कट्टर आंबेडकरवादी विचारांचे असे रासू गवई, जे महाराष्ट्राचे राज्यपाल राहिलेले आहेत. त्यांचं संपूर्ण कुटुंब हे आंबेडकरवादी विचारांचं राहिलेलं आहे. त्यातून देशाचे सरन्यायाधीश bhushan gawai यांच्या त्या मातोश्री आहेत आणि स्वतः डॉक्टर कमल गवई या सुद्धा दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचं संपूर्ण काम त्या पाहतायत. म्हणजे आंबेडकरवादी चळवळीशी अख्खं कुटुंब जोडलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि अशा याच्यामध्ये जेव्हा हा कार्यक्रम होतोय तेव्हा संघाच्या व्यासपीठावर डॉक्टर कमल गवई येणार आहेत ही चर्चा सुरू झालेली आहे. त्यांनी निमंत्रण स्वीकारलं अशी चर्चा सुरू झाली आणि तेवढ्यात एक पत्र त्यांच्या नावानिशी एक पत्र समोर आलं. त्या पत्रातला जो मजकूर आहे, आता ते पत्र खरं आहे, ते पत्र फेक आहे, खोटं आहे, ते खरंच डॉक्टर कमलताई गवई यांनी लिहिलेलं आहे का, या बाबतीमधली आत्ता कुठलीही स्पष्टता नाही आहे. पण त्या पत्रामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की आमचं कुटुंब हे पूर्णतः आंबेडकरवादी विचारांचं आहे, त्यामुळे संघाच्या व्यासपीठावर जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही. संघाकडून जाणीवपूर्वक हा खोडसाळपणा करण्यात आलेला आहे आणि मी संघाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारलेलं नाही, कमलताई गवई, असं त्या पत्राचा एकूण सगळा आशय आहे, मजकूर आहे. आता त्यामुळे चर्चा सुरू झाल्या की मग कमलताई गवई संघाच्या व्यासपीठावर जाणार की नाही. तेवढ्यात कमलताई गवईंचे दुसरे जे सुपुत्र आहेत राजेंद्र गवई यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी या सगळ्या पत्राचाही आणि एकूण कमलताई गवईंचा विचार काय आहे याचा सगळ्याचा त्यांनी खुलासा केलेला आहे. ते पहिल्यांदा म्हणतात की हे जे पत्र आहे हे पत्र कोणी पाठवलंय, कोणी लिहिलंय याच्याबद्दल आम्हाला माहीत नाही, पण आई साहेबांनी ते पाठवलेलं नाही. दुसरी गोष्ट, कुठल्याही विचारधारेच्या मंचावर गेल्यामुळे आपले विचार बदलत नसतात, उलट अशा विचार विचारधारेच्या मंचांवर गेल्यामुळे विचारांची आदानप्रदान होते. त्यामुळे आईनं आर एस एसच्या या कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारलेलं आहे असं राजेंद्र गवई म्हणतात. राजेंद्र गवई हे डॉक्टर कमलताई गवई यांचे चिरंजीवच आहेत.
आता या सगळ्या गोष्टींच्या बा आपण दोन्ही गोष्टी बघितल्या, पत्रही बघितलं, राजेंद्र गवई काय म्हणतात बघितलं, पण तरीही डॉक्टर कमलताई गवई यांचं मात्र स्पष्टीकरण अजून कुठेही आलेलं नाही. ना त्या पत्राविषयी आलंय, ना त्यांनी ते निमंत्रण स्वीकारलेलं आहे. या संदर्भात कुठेही स्पष्टीकरण आलेलं नाहीये. त्यामुळे उत्सुकता ही लागलेली आहे की खरंच कमलताई गवई हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शंभराव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला जो जे व्यासपीठ हे कट्टर हिंदुत्ववादी संघाच्या विचारांचं व्यासपीठ आहे, त्या व्यासपीठावर त्या जाणार का, का जाणार नाहीत, याची चर्चा आता सुरू झालेली आहे. आणि म्हणूनच हा सगळा व्हिडिओ मी जो करतोय याच्यातनं काही मुद्दे मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. हे मुद्दे तुम्हाला पटतात का ते बघा. आता एकूण पहिल्यांदा आपण सगळ्यात महत्त्वाचा विचार करू, आंबेडकरवादी विचार, आंबेडकरवादी चळवळ म्हणजे काय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपण बघितलं एकोणीसशे छप्पन्न मध्ये त्यांनी हिंदू धर्म नाकारला, हिंदू धर्म मी स्वीकारणार नाही असं म्हणलं आणि त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी मनुस्मृतीची होळी केली. म्हणजे आर एस एस संघ ज्या मनुस्मृतीचा आधार घेतो किंवा संघ ज्या मनुस्मृतीच्या विचारधारेचा आहे, उजव्या विचारधारेचा आहे, त्या मनुस्मृतीची होळी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन्न मध्ये हिंदू धर्माला नाकारलं आणि बौद्ध धर्माचं आचरण स्वीकारलं. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्याच वेळेला रासू गवई यांनी सुद्धा बौद्ध धर्माचा स्वीकार केला. बौद्ध धर्माचा स्वीकार करत असताना त्यांच्या ज्या बावीस प्रतिज्ञा आहेत त्या प्रतिज्ञा सुद्धा रासू गवई यांनी घेतलेल्या आहेत, त्या प्रतिज्ञांचा स्वीकार केलेला आहे. आता या प्रति प्रतिज्ञा काय आहेत, तर या प्रतिज्ञा म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानत नाही, यांना आपण देव मानत नाही, किंवा राम श्रीकृष्ण यांना आपण देव मानत नाही, अशा पद्धतीच्या या बावीस प्रतिज्ञा आहेत आणि या बावीस प्रतिज्ञांचा रासू गवई यांनी स्वीकार केलेला आहे. आता पूर्णतः गवई कुटुंब जे आहे हे आंबेडकर, कट्टर आंबेडकरवादी विचारांचं आहे. आता bhushan gawai जे सरन्यायाधीश आहेत त्यांच्या बाबतीत देखील आता काही दिवसांपूर्वीच एक गोष्ट त्यांच्या खंडपीठासमोर जेव्हा एक केस आलेली होती, विष्णूची जी मूर्ती आहे त्या विष्णूच्या मूर्तीची विटंबना झालेली आहे, विष्णूच्या मूर्तीचं जे विष्णूचं जे डोकं आहे ते उडवलेलं आहे. हे फार जुनी सगळं भाग आहे तो गवई यांच्या खंडपीठासमोर आला आणि त्यावेळेला देखील bhushan gawai यांनी बोलताना असं म्हटलं की जर का तुम्हाला कोणत्याही माध्यम, एक तर मुळामध्ये ही ही जी केस आहे ही सुप्रीम कोर्टामध्ये चालू शकत नाही, कारण ती आंतरराष्ट्रीय जे काही अशा पद्धतीच्या वास्तू आहेत यांचं रक्षण करणारी जी संस्था आहे त्यांच्या माध्यमातूनच ते होऊ शकतं. पण दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या विष्णुदेवाला सांगा ना स्वतःचं रक्षण करायला, तुम्ही तुमच्या विष्णुदेवाला सांगा की जे धड डोकं उडालेलं आहे ते पुन्हा जोडायला. अशा पद्धतीचं वक्तव्य हे सरन्यायाधीश bhushan gawai यांनी केलेलं होतं. या त्यांच्या वक्तव्यानंतर त्यांच्यावर बरीच टीका झालेली होती. हे झालं, आपण एक भूषण गवईंबद्दल सुद्धा बघितलं. रासू गवई हे तर कट्टर आंबेडकरवादी विचारांचे, आणि त्याचप्रमाणे ज्या डॉक्टर कमलताई गवई आहेत या सुद्धा कट्टर आंबेडकरी विचारांच्या आहेत. मग अशा कमलताई गवई या संघाच्या व्यासपीठावर संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत या निमित्ताने, आणि जो संघ मनुस्मृती मानतो, जो संघ कट्टर हिंदुत्ववादी विचारांचा आहे, या संघाच्या व्यासपीठावर जाणार का, हा प्रश्न आहे. पण आतापर्यंतचा आपण संघाचा जर का इतिहास बघितला तर संघाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने अनेक वेगवेगळ्या विचारधारेंचे अनेक तिथं व्यक्तिमत्व येऊन गेल्याचं आपण बघितलंय, त्यांनी उपस्थिती लावल्याचं आपण बघितलेलं आहे, वेगवेगळ्या विचारधाराची लोकं तिथे आलेली आहेत. आणि त्यातलं अगदी सगळ्यात प्रामुख्याने नाव घ्यायचं झालं तर प्रणव मुखर्जी. प्रणव मुखर्जी म्हणजे या देशाचे माजी राष्ट्रपती राहिलेले आहेत, काँग्रेसचे ते मोठे नेते राहिलेले आहेत, आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु ते देखील संघाच्या व्यासपीठावर गेलेले होते वर्धापन दिनाच्या निमित्ताने. त्यांच्या मुलींनी सुद्धा त्यांना जाऊ नका असा सल्ला दिला होता, पण तरीही प्रणव मुखर्जी संघाच्या व्यासपीठावर गेलेले होते. मुळामध्ये एक तर संघ वेगवेगळ्या विचारांच्या लोकांना व्यासपीठावर बोलवतो, संघ अशा पद्धतीने विचार करतो, जरी आमची विचारधारा काही असली तरी अनेक विचारधारा जेव्हा एका व्यासपीठावर येतात, त्यांचं आदान प्रदान होतात, तेव्हा वेगवेगळ्या गोष्टी, नवनवीन गोष्टी त्याच्यातनं बाहेर येतात. पण मुद्दा असा आहे की आता संघ जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करतोय, आता संघाने सुद्धा डॉक्टर कमलताई गवई यांना बोलवलेलं आहे. एक थोडंसं आपण मागे जाऊयात, या निमित्ताने असा एक विचार येतो की खरंच संघ बदलतोय का? हा विचार मनामध्ये येण्यामागचं कारण असं आहे, तुम्हाला गेल्या काही महिन्यांमध्ये संघाचे जे सरसंघचालक आहेत डॉक्टर मोहन भागवत यांनी केलेली काही विधानं आठवत असतील. डॉक्टर मोहन भागवत असं म्हणालेले होते की या देशातला जो मुस्लिम आहे त्याचा डी एन ए आणि हिंदूंचा डी एन ए हा एकच आहे. या देशाचं जो संविधान मानतो तो हिंदुस्थानातलाच मुस्लिम आहे, अशा पद्धतीची वक्तव्य खुद्द डॉक्टर मोहन भागवत यांनी केलेली होती, सरसंघचालकांनी केलेली होती. आणि त्यामुळे तेव्हा देखील सगळ्यांना आश्चर्य वाटलं होतं की मोहन भागवत हे काय बोलतायत. पण संघ आता वेगवेगळ्या विचारधारेबरोबर जुळवून घेतोय का, असा प्रश्न या निमित्ताने समोर येतो. आणि त्यातलाच हा एक भाग म्हणजे संघ किंवा संघ आपले विचार हळूहळू बदलतोय अशा पद्धतीचा एक भाग आपल्याला समोर येतो. पण हे होत असताना याच्यामध्ये एक चर्चा सुद्धा व्हायला लागली आहे की डॉक्टर कमलताई गवई यांना बोलावून, म्हणजे यांना आपल्या व्यासपीठावर बोलावून संघ सोशल इंजिनिअरिंगचा काही प्रयत्न प्रयोग करू पाहतोय का, हा देखील एक त्यातला भाग असू शकतो. किंवा काही लोक असं सुद्धा म्हणतायत की संघ हा दलित मतपेढी ही आपल्याकडे वळावी यासाठीचा सुद्धा एक प्रयत्न या माध्यमातून करतो आहे. थोडक्यात संघ आता आंबेडकरी चळवळीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय का, ही देखील एक चर्चा आता या निमित्ताने रंगलेली आहे. अर्थात तुम्हाला काय वाटतंय की खरंच संघ बदलतोय का, संघ आंबेडकरवादी विचारांच्या जवळ जातोय का, आणि डॉक्टर कमलताई गवई यांनी खरंच संघाने जे त्यांना निमंत्रण दिलेलं आहे त्यांच्या व्यासपीठावर डॉक्टर कमलताई गवई यांनी जावं का, काय तुम्हाला वाटतंय हे देखील तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.